ह.भ.प. शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
वा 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 वा. एकदा सोलो म्हणा, सोलो, बिना टाळ पखवाजाचं म्हणा.
हो मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार। हो दीप जला दे, प्रीति लगा दे, शरण में ले ले ओ मुरली वाले, हो बंसी वाले, बंसी वाले, बंसी वाले। हो मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में।
सब कुछ भूल गई तेरे संसार में,
सब कुछ भूल गई तेरे संसार में।
सब कुछ भूल गई तेरे संसार में।
दीप जला दे, प्रीति लगा दे, दीप जला दे, प्रीति लगा दे, गले से लगा ले मुरली वाले,
ओ बंसी वाले, मुरली वाले,
मुरली वाले,
ओ बंसी वाले।
दास नारायण हो, दास नारायण हो।
क्या बात है. आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसं गुरुजी सापडलेत आज. फार मोठे कीर्तनकार आहेत. एक दिवसही कीर्तनाशिवाय नसतो त्यांचा. इथं सुद्धा मी बोललो सुरुवातीला, तारीख जवळजवळ डन झाली होती, पण थोडंसं 19-20 राहिलं काहीतरी आणि तेवढ्यात घोळ झाला. लिहून घेतली होती असं. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
देवाचं वेड लागावं ना सज्जन हो, तर त्या गोपिकांसारखं लागावं. देवाशिवाय दुसरं काही त्यांना सुचत नव्हतं, काही दुसरं आठवत नव्हतं. जर तुम्ही कधी वृंदावनला गेलात तर आपल्याला लक्षात येईल सज्जन हो, आजही ज्या यमुनेच्या काठावर गवळणी गोपिका बसत होत्या सज्जन हो, तो यमुनेचा किनारा आहे. आजही ते निधिवन आहे. ऐका, ज्या निधिवनामध्ये कृष्ण कन्हैया आजही रासलीलेचा आनंद त्या गोपिकांना मिळतो सज्जन हो, देतोय त्या निधिवनामध्ये. म्हणून तर संत गातात, श्री निधिवन प्यारा है, हो यहाँ जमुना किनारा है, कन कन में बिहारी जी, यहाँ तेरा सहारा है. दिल खो गया, दिल खो गया, दिल खो गया, दिल खो गया. वृंदावनला कोण कोण गेला हात वर करा बरं जरा. श्रीधाम वृंदावन कुणी कुणी पाहिलंय? सज्जन हो, तुम्ही बघा अनुभव, ज्यांनी ज्यांनी गेले, जास्त लोक गेले नाही तुम्ही कुणी, पण माझं एक विनंती असेल बघा ग्रामस्थ मंडळी, तुम्हा सगळ्याला प्रेमदरा, वृंदावन बघितल्याशिवाय मरू नका.
जीवनात लाखो करोडो रुपयाची उलाढाल होत राहणार आहे, पण 8 दिवस काढा, पण 8 दिवस काढून एकदा तरी वृंदावन पहा. खरी भक्ती काय असते आणि देवासाठी वेड कसं व्हावं लागतंय हे आपल्याला वृंदावनात गेल्याशिवाय कळणार नाही सज्जन. आणि जर आपलं नाही जाणं झालं वृंदावनला, तर जे जाणार आहेत ना सज्जन हो, त्या लोकांच्या जवळ आपला निरोप द्या आणि त्याला म्हणा, कोई जाए जो वृंदावन मेरा पैगाम ले जाना, मैं खुद तो आ नहीं सकता, मेरा प्राण ले जाना. हे जे भजन आहे सज्जन हो, याच भजनावर संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झालेलं एक भजन आदरणीय किशोर महाराज दिवटे गुरुजींच्या मुखातलं आहे. कधी कधी कार्तिकीची वारी येते, आपल्याला कामाच्या गडबडी असतात, पेरण्या येतात, काही गडबडी असतात. मग एखाद्या वेळेला इच्छा असून सुद्धा आपल्याला आळंदीला जाता येत नाही, ज्ञानोबराच्या समाधीचं दर्शन घेता येत नाही. अशा वेळेला आषाढीला, कार्तिकीला आळंदीला जाता नाही आलं ना, तर त्या लोकांनी सज्जन हो, जे आळंदीला चाललेत ना त्यांच्या जवळ जाऊन आपला एक निरोप द्यायचा आणि त्यांनी काय म्हणायचं त्यांना, याचं गोड भजन आहे, ऐका. तुम्ही जरी प्रेमदरा गावात बसलेला असताना ज्ञानोबराची समाधी डोळ्यासमोर आणा, डोळे जरा अर्धवट बंद करा आणि ज्ञानोबराची समाधी डोळ्यासमोर आणून शांत फक्त ऐका. तुम्ही तुमच्या आत्म्याने आणि तुमच्या मनाने तुम्ही आळंदीत असणार आहेत सज्जन. गोड भजन आहे, गुरुजींच्या मुखातून आपण ऐकू.
हा भाव माझ्या मनातीला माऊलीस माझ्या घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा, निरोप माझा घेऊन जा. मी नाही आळंदीला, तुम्ही मजला समजून घ्या. हा देह पडला धरणीवरी, हा देह पडला धरणीवरी, तरी हातात माझ्या, हातात माझ्या ज्ञानेश्वरी, हा भाव माझ्या अंतरीचा, माऊलीस माझ्या घेऊन जा. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
जरी आपण आपल्या गावात बसलो होतो, पण हे भजन ऐकत असताना प्रत्येक जण आणि प्रत्येकाच्या डोळ्यासमोर ज्ञानोबाराय दिसत होते.
कोई जाए जो वृंदावन, मेरा पैगाम ले जाना, मैं खुद तो आ नहीं सकता, मेरा प्राण ले जाना.